विदर्भात सर्वाधिक काळ चालणारी बहिरम यात्रा सुरू बहिरमबाबाच्या दर्शनासाठी व मटण खाणाऱ्या खवयांची गर्दी अमरावती जिल्ह्यातील बहिरम येथे बहिरमबाबाची यात्रा ही विदर्भातील सर्वात काळ म्हणजे सव्वा महिने चालणारी यात्रा आहे या ठिकाणी संपूर्ण चाळीस दिवस तुफान गर्दी असते मातीच्या हंडीतील मटण खाण्यासाठी खवय्यांची गर्दी होते या यात्रेत मिळणाऱ्या मातीच्या हंडीत खवये मोठ्या आवडीने खरेदी करतात या यात्रेत विविध वैशिष्ट्यांपैकी मातीच्या हंडीत मटण शिजवण्याची प्रथा ही एक महत्वपूर्ण वैशिष्ट्य आहे मातीच्या हंडीत शिजवलेले लज्जतदार झणझणीत मटणावर ताव मारण्यासाठी खवयांची गर्दी भैरमच्या यात्रेत उसळते इथे येणारे भाविक संपूर्ण वर्षभर मटण शिजवण्यासाठी याकरता मोठ्या प्रमाणात हंडी घेऊन जातात खास जमिनीवर बसून मटणावर ताव मारण्यात येतो विशेष म्हणजे मटणासोबत खाण्यासाठी रोडगे असतात मटण आणि त्यासोबत रोडगे खाण्यासाठी खवयांची चंगळ पाहायला मिळते सुधाकरतायडे मी खामगाववरून आलेलो आहे आम्ही खास बहिरमच्या यात्रेमध्ये मटण रोडगा हंडी खायसाठी आलेलो आहे आणि आमचे आहे तिथं ठाणेदार म्हणून त्यांनी आम्हाला खास इथं बोलवलं आहे आणि या यात्रेचं वैशिष्ट्य म्हणजे म्हणजे सपोज एम पी बॉर्डरवरचं गाव आहे खूप छान लोकेशन आहे इथं आणि म्हणजे खूप मस्त वाटत आहे सर आम्ही मटन रोडगा जेवलो भरपूर मजा आली यात्रा वगैरे फिरलो खूप छान लोक इथं म्हणजे एकदम मस्त वातावरण आहे फ्रेश वाटतं सर इथे पहिल्यांदा हा सर फर्स्ट टाइम काय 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 अनुभव आहे इथले स्टेंट आहे आणि आज बाजूला डोंगर आहे आणि संत्राचे बगीचे आहे यात्रा खूप सुंदर आहे आणि बाजूलाच म्हणजे काय म्हणतात त्याला आकाशी पाहणे वगैरे खूप म्हणजे एकदम सुंदर आहे इथलं वातावरण मटण कसं वाटलं इथलं मटण म्हणजे सर मी आयुष्यात पण खाल्लं नाही असं मटण आहे इथं जेवलो मी खूपच मजा आली रोडगा मटत रोडगी कसे वाटले खूप सुंदर सर म्हणजे मी शब्दातून नाही सांगू शकत इतकं अप्रतिम जेवण झालेलं आहे माझं नाव सतीश प्रकाशराव कुंजकर मुक्काम बोस्टो पथरोड तालुका अचलपूर जिल्हा अमरावती मी बैरम मध्ये दोन महिन्यासाठी असतो मी बारा डिसेंबरला आलो आणि बारा फेब्रुवारीला घरी जाईल आम्ही इथं स्पेशल अंडी बनवायला येतो आमच्या स्पेशल अंडी बनतात आमची रावटी असते रावटीवर आमचे मालक मित्र मंडळी सर्व येतात आणि धनराज भाऊ मंगरोळे ते पण येतात त्यांचीच हुनर आहेत ते रावटीचे तर आम्हाला ते पेमेंट करतात आम्ही तुम्ही मित्रमंडळी आले की आम्ही तुमचं बनवतो तर आम्ही तुमच्या मातीच्या अंडीत आम्ही तुमचं जेवण बनवून देतो रोडगा स्पेशलिस्ट आम्ही गोबरीवर बनवतो आणि गौरीवर रोडगा बनवला की तो रोडगा म्हणून त्याला म्हणतात त्या गोष्टीला म्हणतात आणि आम्ही असं स्वच्छता वगैरे बाग बागडतो मटण हंडीचं कसं मटन हंडीमध्ये आम्ही काही टाकत नाही असं बैरमची हंडी जे म्हणतात ते तशीच चांगली म्हणते फक्त कसं आम्ही खोबरं कांदा लसण अद्र सांबाराची पे सांबार हे पेस्ट वगैरे टाकतो आम्ही बाकीच दुसरं काही टाकत नाही मसाले वगैरे नसतात आमच्या याच्यात माती बनवणारी हंडी आहे जगप्रसिद्ध जगप्रसिद्ध भैरमंडी हंडी जे आहे जे लोकांनी काय केलं आता माहित आहे का कुठं कुठं सिटी मध्ये हॉटेलवर बैरम हंडी लिहिलं आहे त्यांना ते जमत नाही आणि बैरमची हंडी बहिरमातच बनेल आणि जे अमरावतीला मी एक दोन ठिकाणी ऐकलं की इथं बैरव म्हणणे ते नाही जमत त्यांना ते आम्ही आम्हीच करतो का लोक बैरमला काय वैशिष्ट्य नेमकं वैशिष्ट्य असं आहे की या पाण्यामध्ये शार आहे पाणी इथलं चेक करायला गेलं होतं आणि या पाण्यामध्ये शार नव्हते म्हणून शार नव्हते म्हणून मटण लवकर बैल होते आणि त्या मटणाला चव येते ग्राहकाला नको आहे ग्राहकांचा लोकांचा कसा प्रसिद्ध झाला तर ते ग्राहकांचा लोकांचा प्रसिद्ध असं झाला की आमचे भैरम बाबा जे होते पहिल्या आधी ते मारुती भाव होते मारुतीचे आपण इथं लोक नॉनव्हेज खातात म्हणून त्यांना पाण्यात शार नाही काय भैरव बनवलं आणि एकोणीसशे अडुसष्ट मध्ये इथं विठ्ठल शहीद दोतुंडे शहीद झालेले शहीद विठ्ठल दोतुंडे रामापूर पत्रोट इथले त्यावेळेस अंग्रजाचा काळ होता तेव्हापासून हे खान्नानी प्रथा होती की एक आपण तेव्हा गावात लोक जुळत नव्हते म्हणून कुठं भेटतील तर बैरामच्या यात्रेत पहिले आधी तमाशे होते तमाशे असल्या कारणानं ते इथं असल्या कारणानं तर ते इथं मोर्चा काढत होते ते मोर्चा न त्यांना ते इथं शहीद झाले तिथं इथं गोळीबारही झाला लोकनायक न्यूज